ताजे, खमंग आणि कुरकुरीत बटाटे चिप्स. तुम्हाला माहीत आहे का, या साध्या बटाट्यापासून महिन्याला लाखभर कमवता येत? होय, अगदी खरंय. आज आपण पाहणार आहोत गायकवाड बंधूंचा असाच एक भन्नाट प्रवास. केवळ तीन माणसं आणि तीन मशीन आणि त्यातून उभी राहिलेली झिरो टू हिरो यशोगाथा. गायकवाड बंधूंनी सुरुवात केली एका छोट्या जागेतून. चार लाख रुपये गुंतवून त्यांनी खरेदी केली तीन खास मशीन. पहिल्या मशीनमध्ये टाकले जातात कच्चे बटाटे आणि इथेच सुरू होते त्यांचा जादुई प्रवास. मशीन बटाट्याची साल काढतं, पांढरे शुभ्र बटाटे तयार होत आहेत एकदम ताजे. दुसऱ्या मशीनमध्ये मात्र बटाट्याचे पातळ स्लाइस, कुरकुरीत चिप्सचा जन्म हा इथेच. पाणी आणि तुरटीच्या मिश्रणात हे स्लाइस स्वच्छ केले जातात. धूळ, माती, स्टार्च सगळं काही गायब करते. तिसऱ्या मशीनमध्ये मात्र होते शेवटचं महत्वाचं काम. संपूर्ण पाणी वेगळं केलं जातं आणि हे chips तळण्यासाठी तयार होतात. आता येतो सर्वात स्वादिष्ट टप्पा, तोही तळण्याचा. दहा ते पंधरा मिनिटात गरम तेलात हे बटाटे चिप्स तळले जातात आणि तयार होतात ताजे, खमंग आणि कुरकुरीत सुवासिक बटाटे चिप्स. मीठ आणि खास मसाला शिंपडून हे chips विक्रीसाठी तयार केले जातात आणि मग सुरू होते विक्री. गावात, शहरात, दुकानात गायकवाड बंधूंचे chips आज दूरवर पोहोचले आहेत. केवळ तीन माणसं, तीन मशीन आणि कमाई दररोज. होय, नोकरी न करता स्वतःच्या कष्टावर उभी राहिलेली ही आहे झिरो टू हिरो अशा पद्धतीची यशोगाथा. स्वतःच्या मेहनतीवर, हट्टावर आणि स्वप्नावर विश्वास ठेवला की यश किती दूर जाईल याची सीमा राहत नाही. हा आहे खरा झिरो टू हिरो प्रवास. एक साधा बटाटा आणि त्यातून उभं राहिलेलं लाखोचं साम्राज्य. गायकवाड बंधूंची ही कथा सांगते की मोठं व्हायचं असेल तर मोठी स्वप्न पहा आणि कामाला लागा. कसा वाटला तुम्हाला हा झिरो टू हिरो प्रवास? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी झिरो टू हिरोला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.